नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असं बीटचं ज्यूस. तर बीट हे खायला खरंच खूप पौष्टिक असतं आणि खूप छान असतं. तर बीट खाल्ल्याने आपल्या शरीरात रक्ती वाढते आणि बीटचं ज्यूस बनवलं आणि पिलं ना रोज सकाळी उपाशी पोटी तर खूप छान असतं. तर रोज नेहमी बीट ज्यूस प्यायचं. नंतर बीटचं ज्यूस बनवण्यासाठी मी 2 बीट घेतले आहेत. हे बीट स्वच्छ मी 2 पाण्याने धुवून घेणार आहे. तर बीटने जर BP वाढत असेल, तुम्हाला अंधारे येत असतील, थकवा जाणवत असेल तर हे बीट रोज तुम्ही सकाळी सकाळी ज्यूस बनवायला घ्या. खरंच तुमचं थकवा BPचा त्रास होत असेल तर, अंधारे येत असतील तर या बीटचं ज्यूस पिल्याने खरंच तुम्हाला खूप फरक पडेल. तर तुम्ही नक्की असं हे बीटचं ज्यूस तयार करा आणि खूप मस्त सकाळी सकाळी घ्यायचं आहे. तर खूप मस्त रक्ती पण वाढते बीटाने आणि रोज बीट खाणं खूप चांगलं असतं. तर आपण सकाळी सकाळी रोज बीटचं ज्यूस, पालकचं ज्यूस असं खाल्लं ना खरंच खूप शरीरासाठी चांगलं असतं. तर मी हे बीट स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले आहे. नंतर या बीटचे मी बारीक बारीक तुकडे बनवून घेणार आहे. छोटे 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 बारीक असे काप तयार करून घेणार आहे. तर मी सर्व बीट असं चिरून घेतलं आहे बारीक. तर बघा, छोटे छोटे तुकडे असे तयार करून घेतले मी. नंतर एक लिंबू चिरून घेतला आहे. बीट ज्यूस बनवण्यासाठी लिंबू टाकायचा, खूप छान टेस्ट येते बीटच्या ज्यूसला. नंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे बीट टाकून घेणार आहे. बीटमध्ये एक अर्धा लिंबू पिळून टाकायचा आणि पाणी टाकायचं आहे. तर मी मिक्सरला हे बारीक करून घेते. तर बारीक करून घेतलं मी, एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता हे दोन्ही भांडे मी बारीक करून घेतले. तर तुम्ही हे कॉटनच्या कपड्याने पाणी चाळलं तरी चालेल, ज्यूस चाळलं तरी चालेल, नाही चहाच्या चाळणीने चाळलं तरी पण खूप छान असं हे ज्यूस तयार होतं, निघतं. आणि उरलेलं जे बुगदा आहे त्याचं तुम्ही पराठे, बीटचे पराठे बनवले तरी पण खूप बनतात छान. तर मी हे ज्यूस असं ओतून घेते. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.